प्रभाग सतरामधील सर्व नागरिकांना मी मनपूर्वक विनंती करतो की या बाऱ्यानं आपल्या प्रभागामध्ये माझी सून सीमा ऋतिक महाजन ही कपाट या निशाणीवर उभी झालेली आहे. तरी सर्वांनी गतिशील विचार आणि विकास विकासात्मक धोरण हे या भागात निर्माण करण्यासाठी आम्हाला कपाट या निशाणीवर पर प्रचंड बहुमतांनी मतदान करून विजयी करा, हीच विनंती.
मी सीमा ऋतिक महाजन, मी महानगरपालिकेमध्ये उभी राहिली. प्रभाग प्रभाग क्रमांक सतरा यांच्या वार्डात महानगरपालिकेच्या अंतर्गत संगणक प्रतीक्षा मोफत करणार व प्रभाग क्रमांक सतरामध्ये ग्रंथालय उपलब्ध करणार व त्याच्यामुळे महानगरपालिका शाळेमध्ये इंग्रजी किंवा शिक्षण जास्त भरत करील. मुलींना खेळ खेळण्याची व गा गार्डन व्यवस्था करणार. अजून सांस्कृतिक कार्यक्रम घेणार, समाजात मधुमा परंतु भावन करील और मनात काय इच्छा पूर्ण करणार लोकांची और कामं करणार जनतेची. प्रभाग क्रमांक सतरामध्ये वृक्षारोपण करील. प्रभाग क्रमांक सतरामध्ये गरज विद्यार्थी मत मतदान करणार. स रस्त्यावर कि किटी क्रिकेट हा क्रिकेट डा डांबरीकरण डांबरीकरण करणार व अनुदान मिळवून देणे. शास्त्रीय आरोग्य व मतदान करणार. शास्त्रीयकडून मदत मिळणारे बांधवांना मिळवून देणे, हेच माझी संकल्पना राहणार. आणि माझे आई वडील याच्यापेक्षा म्हणजे तुम्ही बहीण बहीण भाऊ मला सहकार्य करा आणि मला निवडून द्या, हेच माझी अपेक्षा आहे तुमच्याजवळून.
हो, दाखवा ना. सिटी चॅनलवर उद्या संध्याकाळी सिटी चॅनलवर.